MahatmaGandhi हे फक्त आपल्या स्वातंत्र्य चळवळीसाठीच नाही, तर स्वच्छता आणि साधेपणाच्या मूल्यांसाठीही ओळखले जातात. गांधीजी म्हणायचे, स्वच्छता हीच खरी सेवा आहे. आज 2 ऑक्टोबर त्यांच्या जयंतीनिमित्त आपण एक खास व्हिडिओ पाहणार आहोत. जर आपण प्रत्येकाने आपल्या सभोवताल स्वच्छ ठेवले तर आपले समाज अधिक आरोग्यदायी आणि सुंदर बनेल.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. कधीकधी मोठेपण पदावर नसतं, तर आपल्या कृतीत दिसतं. मला माझ्या नवऱ्याचा खूप अभिमान वाटतो, कारण त्याने दाखवून दिलं की साधेपणातच खरं सौंदर्य असतं. तो स्वतः कोणाचीही हेल्प न घेता backyard साफ करत होता, झाडांची काळजी घेत होता आणि तेही इतक्या गरम हवेत. कारण हा व्हिडिओ मे महिन्यात शूट झालेला आहे. कामापासून सुट्टी मिळाली की तो रिकामा वेळ असा फक्त आराम करण्यात घालवत नाही, तर घरातले सर्व कामे स्वतःच करीत असतो. खरंच हा आहे माझा फ्रेझी, मेहनती, नम्र आणि मनापासून घरावर प्रेम करणारा. चला बघूया त्याने काय सुंदर काम केलंय. आमच्या घराच्या मागे बरंच गवत रुजलं होतं आणि तो अशा पद्धतीने सगळं गवत साफ करीत आहे. तो खूप साधा, खरंच डाऊन टू अर्थ आणि खूप मेहनती. अशा कामात त्याला अजिबात लाज वाटत नाही. आता त्याचे मित्र हे बघून नक्कीच सरप्राईज होतील की खरंच हा फ्रेझी आहे का? तर I would like to tell you that yes, he is Frezy. सुट्टीच्या दिवशीसुद्धा तो अशा पद्धतीने मेहनत करत असतो. ह्या सुंदर सुंदर फळे आलेल्या झाडांची जतनही तोच करीत असतो. तुम्हाला लाईफमध्ये सक्सेस मिळण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. कष्ट करा, फळ तुमचं आहे. व्हिडिओच्या शेवटी मी फ्रेझीच्या आणखी काही कामाबद्दल क्लिप्स दाखवणार आहे. सो व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याला सर्वात जास्त आनंद आपल्या घरात साफसफाई केल्यावर मिळतो. हवेत बरीच गरमी होती, तरीसुद्धा तो उत्साहाने काम करत होता. त्याच्यासाठी घर म्हणजे फक्त राहायचं ठिकाण नाही, तर आपलेपणाची भावना आहे. तो म्हणतो, स्वतःचं घर स्वच्छ ठेवण्यातच खरी समाधानाची भावना असते. तो कोणतंही काम लहान किंवा मोठं समजत नाही. त्याची ही सवय मला खूप आवडते, कारण यातून नम्रता दिसते. लाईफमध्ये कितीही सक्सेस मिळाली ना, तरी जमिनीवर राहणारा आणि स्वतःपेक्षा दुसऱ्यांना जपणारा. फ्रेझी, मला तुझा अभिमान वाटतो. या व्हिडिओच्या माध्यमातून तुझ्या या कामातून मला तुझ्याबद्दल बोलायला मिळालं. आता व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर तुझ्यासाठी हे सरप्राईज असणार.
फ्रेझी, तू मनमिळाऊ, मेहनती आणि जबाबदार आहे. तो नेहमी सांगतो, आपलं घर आपली जबाबदारी. आणि त्याचं एक वाक्य मला नेहमी आवडते. तो मला नेहमी सांगत असतो की फ्रेंझी, जी माणसं आपली असतात ना ती आपल्यासोबत राहतात आणि जी कधी आपली नव्हती आणि नसतात ती आपल्याला सोडून जातात. मुलंही सोबत आवडीने मदत करीत होते. जेव्हा सुट्टीचा दिवस असतो ना तेव्हा त्यांना अशा मातीमध्ये आपल्यासोबत किंवा कोणतेही काम असेल तर आपल्यासोबत त्यांना घ्यायचं, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधून ते बऱ्याच व्हॅल्यूज शिकत असतात आणि मातीचा सुगंध ना हा खूप हेल्दी असतो. आई-वडिलांकडून मुलं बऱ्याचशा गोष्टी शिकत असतात. फक्त आपण त्यांना सांगून नाही तर ते ऑब्झर्व करून पण खूप साऱ्या गोष्टी आत्मसात करीत असतात. तर त्यांना फक्त अभ्यासासाठी मागे लागू नका, तर अशा कामामध्ये त्यांना सोबत ठेवा, कारण कोणतंही काम हे लहान नसते, ही सगळ्यात मोठी शिकवण त्यांना मिळते. कारण आपण नोकरीवरती गेल्यावर काही जणं फक्त प्राऊड फील करतात की मी आणि माझी चेअर, तर असं न होता आपल्या स्वतःच्या घराचं झाडू काढण्यात, कारण मी बघितलेलं आहे आत्ताचं जे जनरेशन आहे ना ते स्वतःच्या घरातली लहान मोठं कामं करण्यासाठी पण मागे हटतात. त्यांना असं वाटते की मेडनी हे केलं पाहिजे, हे काम मी करणार, मी हातात झाडू घेणार, तर तसं नसते. तर ह्यातून मुलांना बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. घर स्वच्छ ठेवणं ही फक्त जबाबदारी नाही, ती एक भावना आहे, आपल्या घराशी आपल्या मनाशी जोडलेली. छोट्या छोट्या गोष्टींमधूनच माणसाचं खरं मोठंपण दिसतं आणि हेच मोठंपण माझ्या नवऱ्यात आहे. काही क्लिप्स मी त्याच्या नकळत घेतलेल्या आहेत. तर ही सगळी कामं ना तो कोणाला न सांगता स्वतःच करीत असतो, पैसे वाचवण्यासाठी नाही तर त्याला आवड आहे म्हणून. फ्रेझीला तुम्ही बऱ्याचशा कुकिंग व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे, त्याच्या रेसिपीज बघितलेल्या आहे. तो कुकिंगमध्ये जितका हुशार आहे ना तितकाच या सगळ्या कामामध्ये तो हुशार आहे. खूपच डाऊन टू अर्थ. आणि फ्रेझी, तू ज्याच्या आयुष्यात आहेस ना तो व्यक्ती खरंच नशीबवान. या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायला आवडेल, समाजामध्ये अशा चांगल्या व्यक्ती असतात ज्यांचं सक्सेस आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांना ते पाहवत नाही, तर त्यामुळे ते काय करतात, समाजामध्ये नाव खराब करण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करा, कारण शेवटीला कर्म ज्याचे त्याचे त्याला मिळणार आहेत. त्यामुळे आनंदी राहा आणि आपलं जीवन जगत राहा. जर तुम्हालाही वाटतं की आपलं घर आपली जबाबदारी, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रेमळ गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमी आनंदात राहा. सोडून द्या हो सगळं टेन्शन. एक लक्षात ठेवा, दुःखाच्या मागे सुख लपलेलं असतं. हे पहा, वडिलांसारखाच मुलगा. मी सांगितलं ना तुम्हाला, मुलं ऑब्झर्व करतात. तो चर्चमध्ये साफसफाई करीत आहे. कोणतंही काम करायला तो लाजत नाही. तर मुलांना नक्की इन्वॉल्व करा.
आज 2 ऑक्टोबर, Gandhijayanti. हा दिवस स्वच्छता दिवस म्हणून साजरा केला जातो. आज या विशेष दिवशी मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे, कारण मला फक्त माझ्या नवऱ्याचं कौतुक करायचं नाही, तर त्याच्या या कामातून मला स्वच्छतेचा संदेश द्यायचा आहे. स्वच्छता ही केवळ घरापुरती मर्यादित नसते, आपल्या परिसराची जबाबदारीही आपलीच असते. स्वच्छतेमुळे आपल्या आरोग्यावरही चांगले परिणाम होतात. आपलं आरोग्य टिकतं आणि जीवन सुखकर होतं. एक छोटी सवय, मोठा फरक. स्वच्छता आणि आरोग्य. तुम्हाला आजचा हा स्वच्छतेचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करा. पुढच्या मस्त आणि उपयोगी व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद.